डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नवीन कुलगुरुपदाची सूत्रे बुधवारी सायंकाळपर्यंत घेण्याचा राज्यपाल कार्यालयाचे आदेश असले तरी अजूनही कुलगुरुपदाची कोण विराजमान होणार याचे नाव पुढे आले नाही. दरम्यान, शिवाजी विद्यापीठाचे डॉक्टर विजय फुलारी, पुण्याच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील डॉक्टर विलास खरात आणि डॉक्टर संजय ढोले या तिघांपैकी कुलगुरुपदासाठी कोणाची वर्णी लागेल याबद्दल अजूनही माहीत झाले नाही.
माजी कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर रोजी संपुष्टात आला. त्यानंतर चार जानेवारी रोजी राज्यपाल कार्यालयाने नवीन कुलगुरू पदासाठी टॉप फाईव्ह उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. या मुलाखतींसाठी तेरा दिवसांचा कालावधी होता. आता तरी अद्याप कुलगुरुपदाच्या नावाची घोषणा होत नाही. कोल्हापूरचे डॉक्टर विजय फुलारी यांच्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा गट प्रयत्नशील आहे. तर भाजपप्रणित पुण्यातील विद्यापीठ विकास मंचने डॉक्टर संजय ढोले यांच्या नावासाठी आग्रह धरल्याची चर्चा आहे. दरम्यान, आता कोणती राजकीय विचारसरणी यात बाजी मारेल याबद्दल कोणीही ठामपणे सांगू शकत नाही. याबद्दल सस्पेन्स दाखल केला आहे. डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे यांच्या अध्यक्षतेखाली शोध समितीने अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी चोवीस जणांना मुलाखतीसाठी मुंबईत बोलावले होते. त्याच दिवशी सायंकाळी पाच ठाऊक नावांची नोंद लिफाफ्यात राज्यपाल यांच्याकडे पाठवण्यात आली होती. यात कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या डॉक्टर विजय फुलारी, डॉक्टर ज्योती जाधव, पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील डॉक्टर विलास खरात, डॉक्टर संजय ढोले आणि नागपूर येथील डॉक्टर राजेंद्र काकडे यांच्या नावाचा समावेश होता. या पाच जणांना एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मुलाखतीसाठी बोलावण्यात आले होते. मात्र एक दिवस अगोदर सदरील मुलाखती पुढे ढकलण्यात आल्याच्या सूचना मिळाल्याने त्या मुलाखती चार जानेवारी रोजी या दिवशी सायंकाळी झाल्या होत्या. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.